पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणारे संजय राऊत मूर्ख माणूस असल्याची टीका खासदार नारायण राणे यांनी यावेळी केली. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये देशाला चौदाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणले, ते अर्थव्यवस्था समजली नाही म्हणून आणले का? एका बंद खोलीमध्ये बसून टीका करणे, निंदा करणे हा संजय राऊतांचा स्वभावच आहे, त्यामुळे त्यांच्या कोणत्याही टीकेची दखल घेऊ नये असे खासदार नारायण राणे यांनी स्पष्ट केले.
दहा वर्ष ते पंतप्रधान आहे भारत देशाचे. त्यांनी जागतिक अर्थव्यवस्थेने भारताला एक दोन हजार चौदामध्ये जो भारत चौदाव्या क्रमांकावर होता तो पाचव्या क्रमांकावर आणला. अर्थव्यवस्था कळल्याशिवाय का एका बंद खोलीत बसून टीका करणं या पलीकडे संजय राऊतला टीका करणं, निंदा नालस्ती करणं हा त्याचा गुण आहे. त्यामुळे त्याच्या कुठल्याही वाक्याची टीकेची दखल घेऊ नये असं मला वाटतं. माननीय मोदी साहेबांनी या देशाला नजीकच्या काळात जागतिक अर्थव्यवस्थेत तिसऱ्या क्रमांकावर लवकरच आणतील अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यामुळे मोदींमुळेच हा भारत विकसित भारत म्हणून नावारूपाला येणार आहे आणि याची मला खात्री आहे. त्यामुळे संजय राय राऊत याच्यासारख्या माणसाने अशा विषयावर बोलू नये, तो विषय त्याचा नाही. टीका करावी, निंदा नालस्ती करावी, बदनाम करावं या पलीकडे त्याला काय बोलता येत नाही, त्याने बोलू नये. पंतप्रधानांवर तर बोलू नये.
Bureau report, Star Maharashtra news, Sindhudurg.